लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दर्पण दिनाचे औचित्य काँग्रेस पक्षाकडून पत्रकारांचा सत्कार. पूर्णा नगर परिषद सावित्रीबाई फुले सभागृहात कार्यक्रम झाला संपन्न. बातमी आहे पूर्णामधून. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरातील नगर परिषद सावित्रीबाई फुले सभागृहात दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दर्पण दिन साजरा करण्यात आला आहे. दिनांक 6 जानेवारी प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रम करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रंगनाथ भोसले, वहीदभाई कुरेशी, प्रल्हाद पारवे, शेख अहमद, राजू गायकवाड, प्रशांत घाटगोड, शेख इलियास, मुजीफ खान, पांडुरंग कदम, शेख रफीक, कुंदन ठाकूर, अझहर खान, निखिल धामनगामे, जिल्हाध्यक्ष सोशल मीडिया काँग्रेस पार्टी. यावेळी पत्रकारांचा गौरव करण्यात आला. पत्रकार मुजीब कुरेशी, मोहन लोखंडे, हरिभाऊ पाटील, विजय बगाटे, जगदीश जोगदंड, हिराजी भोसले, विनायक देसाई, गजानन हिवरे, माधव मोहिते, सतीश टाकळकर, रमेश गायकवाड, संजय गव्हाणे, सय्यद सलीम सुहागनकर, सय्यद कलीम दौलत भोसले, दिनेश चौधरी, शेख अलीम, अतुल शहाणे, कैलास बलखंडे, सुशील गायकवाड, आनंद ढोणे, सुशील दळवी, जाकीर पठाण यावेळी इत्यादी पत्रकारांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
गोष्टीची आशा न ठेवता बिनपगारी, पगार नसताना सुद्धा इमाने इतबारे त्यांचे कर्तव्य पारे पाळत असतात. हे खरेच गौरवास्पद आहे. कोविडचे सारखी गंभीर परिस्थिती असो किंवा इस्रायल आणि फिलिस्तीनचं युद्ध असो, आपलं जीव धोक्यात घालून पत्रकार बंधू प्रत्येक स्पॉटवर जाऊन सामान्य
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा, परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.